Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल.
बातमी येते नांदेडमधून. नांदेडमध्ये दोन तोळे सोन्यासाठी विवाहितेचा जीव गमावला. सासरच्या मंडळीविरुद्ध भाग्यनगर पोलीस ठाण्यात हुंडाबळीचा गुन्हा दाखल. पित्याचे छत्र हरवलेल्या मुलीचा दोन तोळे सोन्यासाठी सासरच्या मंडळीकडून होत असलेल्या त्रासाला कंटाळून लाख मोलाचा जीव गमवा लागल्याने घटना तुळशीराम नगरात पंचवीस जानेवारी रोजी रात्री घडली. या प्रकरणी भाग्यनगर पोलिसांनी पतीसह सासरच्या मंडळीविरुद्ध हुंडाबळीचा गुन्हा दाखल केला असून आरोपी पती, सासरा व सासूला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. प्रियंका अभिजित अन्नपुरे हिने पंचवीस जानेवारी रोजी रात्री साडेआठ वाजता सुमारास गळफास लावून आत्महत्या केली. या प्रकरणी प्रियंकाच्या आत्महत्येच्या सासरची मंडळी जबाबदार असल्याची तक्रार मयत विवाहितेची आई गंगासागर कमलेश्वर यांनी दिल्यावरून भाग्यनगर पोलिसांनी पतीसह सासरच्या मंडळीविरुद्ध हुंडाबळीचा गुन्हा दाखल केला असून आरोपी पती, सासू, सासरा या तिघांना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रामदास शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली स सह पोलीस निरीक्षक मस्के हे करीत आहेत. भाग्यनगर पोलीस ठाण्यामध्ये हुंडाबळीचा गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला आहे. Yuvarajya News Live साठी अजित पाटील, नांदेड.
माझ्या मुलीची त्यांनी एक- हे केले, त्यांनी मारून टाकले चौघांनी मिळून. तिला फाशी दिले त्यांनी, तोंड दाबून वगैरे फाशी देऊन टाकलेत. तिला खूप त्रास, मानसिक त्रास होता. असा त्रास दिले की माझी मुलगी सांगितली, मला खूप त्रास आहे, मला ही घटना घडणार आहे, मी येणार आहे मम्मी तुझ्याकडे म्हणली ती. त्यांनी मोबाईल काढून घेतले तिच्याकडनं की मी येऊन राहणार आहे. मला खूप अति त्रास द्यायला त्यांनी. चौघाचे चौघं मला मारहाण करतात, मारहाण पीठ करतात. त्याच्यामुळे मला मम्मी तर का दिलीस, कारण खूप माझी मम्मी रडत होती माझी मुलगी, तर तिला खूप अति त्रास दिले त्यांनी. तरी मला म्हणली दोन दिवसांनी मी तुझ्याकडे येणार आहे. तिचा मोबाईल काढून ठेवून मला बोलायला त्यांनी दिलेले नाहीये अजिबातच. आणि मी मेसेज केले की त्यांनी रिप्लाय करायलेत मला असं तसं म्हणून. तर त्यांनी म्हणायला पाहिजे तुमची मुलगी तुम्ही घेऊन जा, का माझ्या मुलीला त्यांनी मारून टाकलेत? हा, चार चौघ चौघ मिळून माझ्या मुलीचा हे करता तुम्ही, फाशीचे हे करता तुम्ही, देता मारून टाकता तिला, कशामुळे? कारण काय? कारण पाहिजे की नाही मला? मुलीकडे जाऊन सोडायला पाहिजे होते ना त्यांनी. तू जा माय म्हणायची तुझ्या आईकड, तिला बाहेर ढकलून टाकायला पाहिजे होतं माझ्या मुलीला. काय असे केले त्यांनी, कशामुळे? कारण मला पाहिजे की नाही? मला त्यांनी चौघांना अटक करायला पाहिजे, त्यांना शिक्षा द्यायला पाहिजे.
तुम्ही आता पी एस सोबत चर्चा केली, काय काय सांगितलं तुम्हाला?
शिक्षा त्यांनी करतो म्हणले होते त्यांनी.
आमची रीपीएमची मागणी आहे.
तपासून तपासणी सगळं करून मग करणार.
पुन्हा पोस्ट पोस्टमार्टम पुन्हा एकदा करा अशी आमची मागणी आहे, कारण डॉक्टरच्या पोस्टमार्टमवर आमचा संशय आहे, त्यांनी मॅनेज होऊन ते पोस्टमार्टम केलेलं आहे.
चालू आहे. हा.
म्हणून आम्ही इथल्या मेडिकल कॉलेजकडे आम्ही पत्र घेऊन गेलो पोलीसचं, पण ते पोलीसचं ऐकत नाही, आम्हाला पत्र पाहिजे. मग न्यायालयाचं पत्र देतो म्हणल्यावर सुद्धा आम्ही करत नाही म्हणले, कारण आम्ही एकदा आमच्यामध्ये झालं तर आम्ही पुन्हा करत नाही म्हणले. तर पुन्हा आम्ही त्यांनी पीएम करावा असं पत्र आम्ही घेतलेलं आहे आणि पुन्हा आम्ही मेडिकल कॉलेजला चाललो. त्या प्रेतावर आज बहात्तर तास होऊन गेले, प्रेत तिथं पडून आहे. तर त्या प्रेतावर पुन्हा एकदा उत्तरीय तपासणी झाली पाहिजे, पुन्हा एकदा पीएम झालं पाहिजे, या मागणीसाठी पुन्हा आम्ही मेडिकल कॉलेजला जात आहोत आता.
आणि हे पीएम इन कॅमेरा झालं पाहिजे, कारण मागचं जे पीएम त्यांनी सकाळी पाच वाजता केलं ते संशयास्पद आहे आणि ते संशयास्पद असल्यामुळं आता होणारं जे दुसरं पीएम आहे हे इन कॅमेरा झालं पाहिजे आणि त्याचा इन कॅमेरा आम्हाला त्या पद्धतीचा रिपोर्ट मिळाला पाहिजे, ही पूर्ण परिवाराकडून मागणी आहे.
इन कॅमेरा झाला पाहिजे, संशयास्पद आहे. इन कॅमेरा रिपोर्ट पाहिजे, रिपोर्ट मिळाला पाहिजे, अशी डीवायएसपी मॅडमने मागणी मान्य केली आमची.
हम्म.
मान्य.
चार वर्ष झाले खूप त्रास.
प्रियंका अन्नपुरे नावाच्या या सौभाग्यवतीचं म्हणजे चार वर्षापूर्वी तिचं लग्न झालं होतं.
आधीची.
चार वर्षामध्ये सासरच्या मंडळीने म्हणजे सासू, सासरे, नणंद आणि नवरा यांच्याकडून सातत्यानं त्या पोरीला त्रास होत होता. अनेकदा त्या गोष्टीची कल्पना तिनं आपल्या आईवडिलांना दिली. दिल्याच्या नंतर पोलीस अधीक्षक कार्यालयातून महिला दक्षता विभागामध्ये सुद्धा तिथं सांगण्यात आलं आणि तिथं त्यांना लिहून दिलं होतं की या मुलीला मी आता याच्यानंतर त्रास देणार नाही, तिला व्यवस्थित नांदवतो. पण पंचवीसच्या रात्री त्या पोरीला त्यांनी फाशी दिली. त्या मुलीचा सासरा आयुर्वेदिक कॉलेजमध्ये डीन होता, प्रोफेसर होता. त्या माणसानं ॲम्ब्युलन्सला न बोलवता, पोलिसांना कुठल्याही प्रकारची कल्पना न देता परस्पर त्या पोरीला दवाखान्यात नेलं आणि तिला बेडवर टाकून हे सगळेजण पळून येऊ लागले. तिथल्या वॉचमॅननं, गार्डनं त्या पोरीच्या नवऱ्याला पकडलं आणि मग पकडल्याच्या नंतर त्यानं पोलिसाच्या हवाली केलं. अशा पद्धतीची स्टोरी आहे. आमची मागणी अशी आहे की ज्या पद्धतीनं त्या कुटुंबानं त्या पोरीला त्रास दिला आणि मारलं आणि मारल्याच्या नंतर सकाळी पाच वाजता शासकीय दवाखान्यामध्ये तिचं पोटमासम करण्यात आलं. पी एम करण्याची गरज तिथल्या डॉक्टरांना एवढ्या लवकर पी एम करण्याची गरज का पडली? एरवी आपण जातो तर अकरा, बारा, एक, दोन, चार वाजेपर्यंत तिथं पी एम होत नाही. पी एमसाठी डॉक्टरांच्या पाया पडावं लागतंय, तरी पण डॉक्टर लोक पी एम करत नाहीत. मग सकाळी पाच वाजता पी एम करण्यासाठी कोणत्या पद्धतीचं लेनदेन झालं, कोणत्या पद्धतीचं आमिष या अन्नपुरे यांच्याकडून त्यांना दाखवण्यात आलं, जेणेकरून पाच वाजता त्यांना त्या ठिकाणी पी एम करावं लागलं. आमची कार्तिका मॅडमला अशी विनंती आहे आणि पी आय शेंडगे साहेबांना अशी विनंती, नम्र विनंती आहे की तुम्ही ज्या पद्धतीनं तिच्या सासरच्या मंडळींना दोषी धरता त्याच पद्धतीनं ज्या डॉक्टरांनी पी एम केले त्याही डॉक्टरांना तिच्या मृत्यूस कारणीभूत असल्याचा म्हणून त्यांच्यावर सुद्धा चौतीस खाली गुन्हा दाखल करावा, त्यांना सह आरोपी करावं आणि त्यांना तात्काळ निलंबित करून अटक करण्यात यावी अशा पद्धतीची मागणी आहे.
आरोप.
समजा प्रशासनानं आमच्या या मागणीचा पाठपुरावा जो आम्ही करतो आहोत याला दुजोरा नाही दिला, आमची मागणी पूर्ण करण्याच्या दृष्टीनं जर प्रयत्न नाही केला तर याच्यानंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आंबेडकरी समूहाकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
तर झालं होतं. एकदम चांगल्या परिस्थिती, एकदम छान याच्यामध्ये त्यांचं लग्न करून दिलं होतं आम्ही. मग ते जेव्हा तिनं वारंवार मग दोन एक दोन वर्ष झाले, जेव्हा तिला मुलगा झाला, नंतर त्यांचा फोन येत होता वारंवार की ती मला खूप त्रास होत आहे यांचा हे ते. आम्ही जेव्हा गेलो तेव्हा त्यांनी महिला याच्यामध्ये पण आम्ही टाकलेली होती केस. त्यांनी मग त्यांनी नंतर त्यांनी लेटरमध्ये असं पण लिहिलं की आम्ही घेऊन जाताना एकदम चांगल्या व्यवस्थित घेऊन जाईल आणि तिला काही करणार नाही असं लिहून पण दिलं होतं त्यांनी. मग नंतर आणि त्यांना त्यांनी मी जेव्हा बहिणीला घरी पण घ्यायला जात होतो तर मला अक्षरशः त्यांनी मधी पण येऊ देत नव्हते. जेव्हा माझी ताई येईल तेव्हा बाहेरल्या बाहेरच सोडत होते आणि बाहेरल्या बाहेरच जाताना पण त्यांनी घरी मध्ये येऊ देत नव्हते, बाहेरल्या बाहेरच सोडून मला पाठवत होते.